आम्ही असंच जगायचं का? अरे रा- रात्री आता साऱ्यांना माहिती कसे झोपले असतील लोक. मग यांना हे- यांचं काम नव्हतं का हे? हे जर हे ब- अरे तुम्ही आमचा वापर फक्त तेवढ्यासाठीच काय करताय? आम्हाला याचं उत्तर द्या फक्त तुम्ही.
आमचं शिक्षण यांनीच बंद केलंय.
अरे काय लेखी काय लेखी घेतलं?
यांनी आमची भाकर यांनीच तोडली, यांना शिक्षण बंद केलंय. प्रश्नार्थ लावलं म्हणजे मागचं शिक्षण बंद करा तेव्हा प्रश्नार्थ घ्या, म्हणजे शिक्षण यांनी बंद केलं. शिक्षण म्हणजे वाघ वाघिणीचं दूध असते. या नालायकांना बोलायची वेळ येते, डुकराचं दूध करून सोडलंय शिक्षण म्हणजे. गावात गेलं तर आता आम्हाला गावात गेल्याच्या नंतर ते लहान लहान मुलं सर सर म्हणतात. माझा एक महिना कालावधी ला- राहिला, आता कोण म्हणणार सर? ते काय म्हणतील? हा दहा महिने शिक्षण घ्यायचं सर, हे तर गेले वावरात. आता आम्ही काय करायचं?
अहो तुम्हाला सांगतोय, ज्या वेळेस पासून निर्णय घेत नाही ना, आता गावात असतात काही एक तुटपुंजे लोक जे बोलण्यात वाईट असतात, पण ते काय बोलताय माहिती का?
वृत्ती काय आम्हाला गावात राहत
काय अकरा महिने, काय अकरा महिने, अरे ही वाईट परिस्थिती आणली तुम्ही आमच्यावरती. अरे आम्ही तुम्ही म्हणलं असतं ना अकरा महिन्यानंतर तुम्हाला घेणार नाहीये, आम्ही तुमच्या योजनेकडं तोंड बघितलंच नसतं आणि तुमच्याकडे सुद्धा बघितलं नसतं.
जॉईनच करत नव्हतो, पा तोंड पण पाहत नव्हतो. आमच्या तर हिंमत होती, आमचं कसं जगायचं होतं, पण तुम्ही आमची हिंमत आम्ही फसवलेली आहे या महा महायुती सरकारनं.
पहिले नोकऱ्या सोडून गेलो आपण तिथं.
पहिले जॉब सोडून दिले.
ऍक्सिस बँकला होतो मी, नोकरी सोडून दिली.
हा. बोला सर, पुढे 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 पुढे.
हा.